तू तेव्हा तशी म्हणजे कशी? सध्याचा आठवडा हा जागतिक मातृदिन सप्ताह म्हणून साजरा केला जातो. आईला कधी सुट्टी असते का हो? तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास हे खरं तर आईचेच असतात. पण मग जेव्हा ही आई आपल्यात नसते तेव्हा मात्र तिची उणीव जाणवते. अशीच एक हृदयस्पर्शी काव्यरचना सुप्रसिद्ध अभिनेते नाना पाटेकर यांनी लिहिली आहे. ऐकूया आई, काव्यरचना नाना पाटेकर यांची आणि वाचक स्वर Smita Saindankar यांचा. आई. लहानपणी आई जखमेवर हळद लावत असताना झोंबणार हे गृहीत धरून मी आधीच ओरडून रडायचो. लहानपणी आई जखमेवर हळद लावत असताना झोंबणार हे गृहीत धरून मी आधीच ओरडून रडायचो. हळद लावल्यावर आई विचारायची, झोंबलं का रे? हळद लावल्यावर आई विचारायची, झोंबलं का रे? माझं रडणं वाया गेलेलं असायचं. मी झोंबणं शोधायचो. माझं रडणं वाया गेलेलं असायचं, मी झोंबणं शोधायचो. आता आईचे हात शोधतो. आई, आई.